विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या दृष्टीने उच्च न्यायालयात भक्कम बाजू मांडण्यासाठी शासनाकडून चांगल्या अभिवक्त्यांची नेमणूक करावी, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात विधानभवनात वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना विशाळगड मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलन यांच्या वतीनं विशाळगडावरील अतिक्रमणधारकांनी माननीय उच्च न्यायालयाकडून मिळवलेली स्थगिती उठवण्यासाठी चांगल्या अभिवक्त्यांची नेमणूक करणे तसेच विशाळगडावरील मंदिरे आणि योद्ध्यांच्या स्मारकांचा जीर्णोद्धार करणे याबाबतचे निवेदन विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक आणि हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली हिंदवी स्वराज्याचा वारसा आपल्याला अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्रातील कोट्यावधी जनता खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी आहे, परंतु दुर्दैवाने महाराजांचा अमूल्य ठेवा असणारी विशाळगड अतिक्रमणामुळे अडचणीत आलेला आहे. विशाळगडाच्या मुक्तीसाठी हजारो शिवप्रेमी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. सदर प्रकरण उच्च न्यायालयात गेल्यामुळे शासन स्तरावर अनेक गोष्टींसाठी बंधने आली आहेत. तरीसुद्धा विशाळगड मुक्ती आंदोलन समितीची छत्रपती शिवाजी महाराजांवरती असलेली निष्ठा सोबतच आपणासारख्या कर्तृत्ववान आणि रयतेच्या कल्याणासाठी अहोरात्र काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडून सदर अतिक्रमणाबाबत सकारात्मक पावले उचलले जातील अशी अपेक्षा आहे. विशाळगड मुक्ती आंदोलनाने दिलेल्या निवेदनातील मागणीचा आपण अभ्यास करून विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या दृष्टीने उच्च न्यायालयात भक्कम बाजू मांडण्यासाठी चांगली अभिवक्त्याची नेमणूक करावी अशा आशयाचं पत्र वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्र्यांना तातडीनं दिलेलं आहे. आणि यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी माजी आमदार नितीन शिंदे यांनी यावेळी आपली कैफियत मांडली आणि लवकरात लवकर न्यायालयाकडून भक्कम स्वरूपाचा वकील लिहून स्थगिती उठवण्याची विनंती केली. आणि यावेळी भाजपाचे आमदार संजय केळकर, मराठा क्रांती मोर्चाचे आबासाहेब पाटील, चेतन भोसले, ओंकार पवार उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.